नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही दररोज जेवण बनवत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजकाल प्रत्येक स्त्री आपल्या घरामध्ये जेवण बनवत असते. कधी कधी काही स्त्रिया बाहेरून जेवण खरेदी करतात, पण तुम्ही जेवण बनवत असताना कधी कधी जेवणात मीठ जास्त पडतो. तर अशावेळी बऱ्याच स्त्रिया घाबरतात की आपला मुलगा काय म्हणेल, आपली मुलगी काय बोलेल, आपला पती काय बोलेल, जेवण खार झाले आता ओरडा खायलाच लागेल, अशी तर मनामध्ये भीती असेल तर घाबरू नका. या आजच्या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे, जर तुमचं जेवण जर खार झालं तर तुम्ही ते जेवणामध्ये टाकलं तर तुमचं जेवण अगदी चविष्ट होईल व त्यातील मिठाचे प्रमाण जास्त होते ते कमी होऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा व तुमच्या कुलदैवताचं नाव घेऊन व्हिडिओ लाईक नक्की करा व सोबत चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला उत्तमात उत्तम माहिती सर्वात अगोदर व्हिडिओच्या माध्यमातून लवकर मिळेल. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया, पण लाईक आणि सबस्क्राईब आताच करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक टीप द्यायचे आहे. कोणता उपाय करण्यापूर्वी थोडी भाजी किंवा डाळ चाखून घ्या आणि गरजेनुसार त्यात बदल करा. मंडळी, बटाटा हा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की बटाटा खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यात जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. आता नेमका बटाट्याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे, जेणेकरून जीवनामध्ये मीठ जास्त झाले आहे तर हे बटते जे तुमचे जेवण खार झाले आहे, म्हणजे तुम्ही डाळ किंवा कालवण बनवले असेल व ते खार असेल, त्यामध्ये बटाट्याचे मोठे तुकडे करून त्यामध्ये टाकून द्या व त्याला दहा मिनिटे शिजू द्या. बटाटा हा जीवनामध्ये अतिरिक्त मीठ शोषून घेतो. बटाटा शिजल्यानंतर त्यातले बटाट्याचे तुकडे बाहेर काढा व बघा की तुम्ही बनवले जेवण त्यात झालेली जास्त मीठ अगदी कमी झाले असेल, पण जेवण तुमच्या मनाप्रमाणे असेल. थांबा थांबा, एवढेच नाही तर अजून पुढे यापेक्षाही भारी उपाय आहे.
शेवटचा उपाय तर माझा आवडता आहे. तर चला तर मग पुढचा उपाय पाहूया. चपाती तर आपण बनवतो, तुम्हा सर्वांना माहीत आहे. गव्हाच पीठ, त्याला बऱ्याच ठिकाणी कणिक असे म्हटले जाते. तुमच्याकडे काय म्हटले जाते कमेंटमध्ये नक्की सांगा. गव्हाच्या पिठाचा नेमकाच गोळा करून त्या भाजी खार झाली असेल तर त्यामध्ये एक साईडला ठेवा व पाच ते दहा मिनिटे तसेच ठेवा. ते पीठ भाजीमध्ये झालेले मीठ शोषून घेईल व ते पीठ असे दहा मिनिटांनी साईडला करा, म्हणजेच बाजूला करा. पुढचा उपाय म्हणजे तुमच्या घरामध्ये ब्रेड हे असतातच, जर नसेल तर जेवण खार झाल्यास ब्रेड आणून त्यामध्ये स्लाइस करून त्यामध्ये टाका. थोड्या वेळानंतर ते स्लाइसे तुकडे काढून घ्या. स्लाइसचे तुकडे ओले झाले असतील परंतु तुमच्या जेवणामध्ये मीठ शोषले गेले असेल. त्या पुढचा उपाय म्हणजे जेवण खार झाल्यास तुम्ही हाही उपाय करू शकता. तो म्हणजे भाजी त्यामध्ये थोड्या प्रमाणात दही किंवा दूध मिसळा. हे अगदी तुम्हाला कमी प्रमाणात करायचा आहे, नाहीतर जेवण आंबट होऊन जाईल. थोड्या प्रमाणात हे मिसळल्यानंतर जेवणामधला असलेला खारटपणा आपोआप दूर होईल. या व्हिडिओमध्ये मी बरेच काय उपाय सांगत आहे. तुम्हाला जर उपाय आवडेल तो तुम्ही करू शकता, पण एकाच वेळी सर्व उपाय करू नका. पुढचा उपाय पाहण्या अगोदर किंवा ऐकण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजून तुम्ही केले नसेल तर लवकर करून घ्या. लिंबाचा रस जर तुम्ही कालवण डाळ बनवली असेल किंवा चिकनचा रस्सा बनवला असेल आणि ते जर खार झाले असेल तर त्यामध्ये लिंबाचा रस मिसळा. लिंबाच्या आम्लपणाने जेवणामधला खारटपणा हे आपोआप दूर होतं, म्हणून तुम्ही कमी प्रमाणात लिंबाचा रस मिसळू शकता. हे तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं नाही, मी आधीच सांगतोय. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की हल्ली लोक जेवणामध्ये जर मीठ जास्त झालं तर पाणी ओततात, परंतु तुम्ही हा उपाय करू शकता. खार झालेल्या जेवणामध्ये थोडेसे पाणी घाला, उकळी आणा आणि गॅस बंद करा. तुमचे जेवण खार झाले असेल ते नॉर्मल स्वरूपात येईल. पुढील उपाय म्हणजे जर तुम्ही एखादे वेळेस भाजी बनवली असेल आणि ती भाजी तर खार झाली असेल तर तुम्ही त्यामध्ये आणखी भाजी ॲड करू शकता, म्हणजे भाजी वाढवू शकता, जेणेकरून भाजीचे खारपणा कमी होईल. पुढचा माझा आवडता उपाय म्हणजे भाजीमध्ये थोडे प्रमाणात जर बेसन टाकलं तर त्यामधला खारटपणा हा देखील दूर होऊ शकतो. बेसन हा तुम्हाला माहीतच आहे, हा चण्याच्या पिठाचा बनलेला असतो.
म्हणून तर भाजी किंवा डाळ खार झाल्यास त्यामध्ये थोडेसे बेसनचे पीठ टाकल्यानंतर जेवणामध्ये असलेले मिठाचे प्रमाण कमी होऊन जाईल व जेवण अगदी चविष्ट लागेल. मंडळी, शेवटचा उपाय म्हणजे तेल किंवा तूप. एक ते दोन चमचे तेल किंवा तूप त्यामध्ये घातल्याने मिठाचा प्रमाण कमी होतं. जेवणामधला जास्त असल्या खारपणा कमी होऊन जातो. मीठ जास्त झाल्यास काय करावे याबद्दल आपण जाणून घेऊया. प्रत्येक उपायाची अधिक माहिती. बटाटा. बटाट्यामध्ये स्टार्च असतो, जो अतिरिक्त मीठ शोषून घेण्यास मदत करतो. बटाट्याचे मोठे तुकडे यासाठी चांगले काम करतात कारण ते लवकर विरघळत नाही. तुम्ही बटाट्याच्या साली न काढताही वापरू शकता. गव्हाचे पीठ. कणिक पिठाचा गोळा देखील मिठाला बांधून घेतो. तो पूर्णपणे शिजू नये याची काळजी घ्या, नाहीतर तो भाजीमध्ये विरघळू शकतो. ब्रेड. ब्रेड स्पंजसारखे काम करतो आणि अतिरिक्त खारटपणा शोषून घेतो. पांढरा ब्रेड यासाठी जास्त प्रभावी असतो. दूध किंवा दही. दुग्धजन्य पदार्थ खारटपणा कमी करण्यासाठी चांगले असतात कारण त्यामध्ये फॅट्स आणि प्रोटीन असतात, जे मिठाच्या तीव्र चवीला संतुलित करतात. दही वापरताना ते जास्त आंबट नसावे. लिंबाचा रस. लिंबामध्ये असलेले ॲसिड मिठाच्या चवीला काउंटर करते, पण लिंबाचा रस जास्त प्रमाणात वापरल्यास भाजीची चव बदलू शकते, त्यामुळे बेतानेच वापरा. पाणी. रस्सा भाजीमध्ये पाणी मिसळणे हा एक सोपा उपाय आहे, पण यामुळे भाजीची चव थोडी फिकट होऊ शकते. त्यामुळे पाण्याची मात्रा जपून वापरा. भाज्या वाढवा. जर तुम्ही आणखी भाज्या उदा टोमॅटो, कांदा, कोबी उकडून किंवा भाजून भाजीत मिसळू शकत असाल तर ते करा. यामुळे मिठाचे प्रमाण विभागले जाईल आणि खारटपणा कमी वाटेल. बेसन. भाजलेले बेसन सुक्या भाज्यांसाठी उत्तम उपाय आहे. ते मिठाला शोषून घेते आणि भाजीला एक वेगळी चव देखील देते. तूप किंवा तेल. फॅट्स, चरबी मिठाच्या चवीला कमी करतात. त्यामुळे तूप किंवा तेल वापरल्याने खारटपणा थोडा कमी जाणवतो. काही महत्त्वाच्या गोष्टी. तत्काळ उपाय. मीठ जास्त झाल्याचे लक्षात येताच त्वरित यापैकी कोणताही एक उपाय करा. जास्त वेळ गेल्यास मीठ पूर्णपणे भाज्यांमध्ये मुरते आणि उपाय करणे कठीण होते. थोडा थोडा बदल. कोणताही पदार्थ उदा पाणी, लिंबू रस एकदम जास्त प्रमाणात टाकू नका. थोडा टाकून चव घ्या आणि गरज वाटल्यास आणखी टाका.
चव घेणे महत्त्वाचे. उपाय केल्यानंतर भाजीची चव नक्की घ्या आणि त्यानुसार आणखी बदल करा. प्रकारावर अवलंबून कोणता उपाय करायचा हे भाजीच्या प्रकारावर अवलंबून असते. रस्सा भाजीसाठी पाणी किंवा दूध उपयुक्त ठरू शकते, तर सुक्या भाजीसाठी बटाटा किंवा बेसन अधिक प्रभावी ठरू शकते. मनस्थिती. कधीकधी जास्त मिठामुळे भाजीची चव बिघडल्याने मन खराब होऊ शकते, पण शांतपणे विचार करून उपाय केल्यास भाजी वाचवता येऊ शकते. आशा आहे ही अधिक माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट पण नक्की सांगा. मला अशी आशा आहे की व्हिडिओ हा तुम्हाला नक्कीच फायदेशीर असेल. व्हिडिओमधला तुम्हाला कोणता जास्त उपाय आवडला कमेंट करून नक्की सांगा. व चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. भेटूया अशा मजेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Swami Samarth.